की माननीय अध्यक्षांनी कुठला निर्णय घेऊ नये.
सुप्रीम कोर्टातील निर्णयानंतर शिवसेनेनं आता केंद्रीय निवडणूक आयोगाकडे धाव घेतली आहे. धनुष्यबाण या निवडणूक चिन्हाबाबत आमची बाजू ऐकल्याशिवाय निर्णय घेऊ नका असं कॅव्हेट शिवसेनेनं दाखल केलंय. आज सुप्रीम कोर्टाकडून eknath shinde गटाला दिलासा मिळाल्यानंतर ठाकरे गटात काहीशी अस्वस्थता वाढल्याचं दिसतंय. शिंदे गट शिवसेनेच्या पक्षचिन्हावर दावा सांगण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाकडे धाव घेतली आहे. आपली बाजू ऐकल्याशिवाय धनुष्यबाण या चिन्हाबाबत कोणताही निर्णय घेतला जाऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे.
इलेक्शन कमिशनकडे आम्ही कॅव्हिएट फाईल केलेला आहे, सुभाष देसाई आमचे जनरल सेक्रेटरी त्यांच्यामार्फत, की इलेक्शन कमिशन ही अथॉरिटी ज्या काही ज्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या संदर्भामध्ये एका गटानं जर कुठचं हे केअर करायचा प्रयत्न केला तर त्यामध्ये कुठचंही हे न करता लगेच आम्हाला म्हणजे मूळ शिवसेनेला बाजू मांडण्याची संधी असावी आणि त्या प्रकारचा तो कॅव्हिएट असतो, तो कॅव्हिएट आम्ही दाखल केलेला आहे.
हिंगोलीतील शिवसेनेचे बंडखोर आमदार संतोष बांगर यांची shivsena जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. shivsena प्रमुख uddhav thackeray यांचे विश्वासू म्हणून संतोष बांगर ओळखले जायचे, मात्र त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde गटात सामील होत पक्षामधून बंडखोरी केली. त्यानंतर त्यांना जिल्हा प्रमुख पदावरून हटवण्यात आलंय. त्यामुळे आता शिवसेनेला हिंगोलीत नवीन जिल्हा प्रमुख कोण मिळेल याकडे शिवसैनिकांचं लक्ष लागलंय. दरम्यान संतोष बांगर यांना shivsena जिल्हा प्रमुख पदावरून हटवण्यात आलं असलं तरी उद्धव ठाकरेंचा आदेश मानायला मात्र संतोष बांगर यांनी नकार दिलाय. मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो, जिल्हा प्रमुख राहणार असं त्यांनी स्पष्ट केलंय.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी माझी नियुक्ती केली होती आणि आजही मी बाळासाहेबाचा कडवट शिवसैनिक आहे. आजही तुम्हाला सांगतो की मी कोणता झेंडा घेतला नाही, आजही तुम्हाला सांगतो की मी कोणती पार्टी बदलली नाही. मी आजही बाळासाहेबाचा शिवसैनिक, कडवट शिवसैनिक आहे. आणि जर कुणी म्हणत असेल की तुम्ही मुख्यमंत्र्याला मतदान केलं आणि आम्ही तुम्हाला पदावरून काढलं, तर हे मी मान्य करत नाही. मी आजही शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, उद्याही शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. मी गलती केली नाही, मी चूक केली नाही.
शिव.